उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते खासदार Sanjay Raut यांनी Devendra Fadanvis यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला महसूल मंत्री राधाकृष्ण Vikhe Patil यांनी तिखट शब्दात Sanjay Raut यांना प्रत्युत्तर दिलंय. तंबूचे बांबू त्यांच्यात गेल्यावर कळेल की भाजपाची ताकद काय आहे ते, अशा जहरी शब्दात Vikhe Patil कडाडले असून आमचे नेते कोणत्याही चक्रव्यूहाला छेदून जाण्याची आणि पराक्रम करण्याची त्यांच्यात क्षमता आहे, म्हणून विरोधक घाबरतात. आमच्यात आणि आमच्या नेत्यात ताकद आहे म्हणून तर टीका होते, असं Vikhe Patil म्हटलंय.
मला वाटतं काय आहे की दुर्दैव असं आहे महाराष्ट्राचं, आपल्या संस्कृतीला हे संजय राऊतांचे जे वक्तव्य ते न शोभणार आहे. राजकारणात विरोध असतो, एकामेकावर टीका टिप्पणी करतो आपण, विरोध करतो, पण मला वाटतं हे वैफल्यग्र वैफल्यातून होणारी टीका आहे. मग ते वैफल्यातून होणारी टीका आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं कारण नाही आहे. जो आता तंबू ठोकलेला, तंबू ठोकण्याचे यांना जे दुःख वाटतं, हा उद्याचा तंबूचा बांबू त्यांच्यामध्ये गेल्यानंतर त्यांना कळेल की भाजपची ताकद काय आणि सरकारची ताकद काय आहे. की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना औरंगजेबाच्या कबरीवर संभाजीनगरला जे फुलावून उदतीकरण झालं, ते फुलावून उदतीकरण कोणाच्या काळात झालं? जनता विसरली काही? त्यामुळं आमचे नेते माननीय देवेंद्रजी सक्षम आहेत, अभिमन्यूची जी भूमिका ते करतायत, कोणताही चक्रव्यूह छेदून जाण्याचा आणि पराक्रम करण्याची त्यांची जी त्यांची त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, म्हणून ते विरोधक घाबरतात ना. आमच्या ताकद आहे, आमच्या नेत्यामध्ये ताकद आहे, म्हणून तर टीका होते ना. असं की विरोधकांचं कामच आहे, त्यांचा धंदा आहे विरोध करणं. शेवटी असं की त्यांना लाडकी बहीण, ते लाडक्या बहिणीला विसरले होते, लाडक्या भावाला विसरले होते. अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार याच नादात होते. आमच्या सरकारनं त्यांना एकही योजना महाराष्ट्र राज्याच्या जनतेला देणं सुचलं नाही. आम्ही तर आता लाडक्या बहिणीची योजना दिली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचं ती एक योजना आमच्या भावांना दिली, आचार्य चाणक्यातून अधिक पिढी सक्षम करण्याची भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं आज एक ऐतिहासिक निर्णय झालेला जो आमच्या सरकारमध्ये, तो म्हणजे गरिबातल्या गरीब मुलगी असेल, शेतमजूर असेल, शेतकऱ्याची, कोणाची कोणत्या समाजाची असो, तिला आता उच्च आणि तंत्रशिक्षण ते सुद्धा मोफत आपण केले. म्हणजे जिथं ऐंशी नव्वद हजार फी भरायची होती, पालक मग मुलीला पाठवत नव्हते, कारण आपल्याकडे मुलं अगोदरच मुलींवर खर्च करण्याच्या पालकांच्या समोर मर्यादा आहेत, तर तो शंभर टक्के खर्च आपण शिक्षण मोफत केलं आहे. आमच्या शेतकऱ्यांचं वीज बिल आता शंभर टक्के माफ केलं आहे, साडेसात हॉर्सपॉवरपर्यंत ते आपण मोफत केलं आहे. मला वाटतं अशा अनेक योजनेचा उल्लेख करता येईल, परंतु ह्या योजना करण्यामध्ये मागच्या महाविकास आघाडी सरकारला कोणी थांबवलं होतं का, रोखलं होतं का? टीका टिप्पणी करायची, मला वाटतं त्यांच्यामध्ये ह्या चांगल्या योजना ज्या सुरू आहेत त्या त्यांना ते पचनी पडेना, त्यांना ते पाहवत नाही, आपण काही करू शकलो नाही याची त्यांच्यामध्ये त्यांना तो पश्चाताप वाटतो. परंतु राज्यातल्या सगळ्या आमच्या शेतकरी असेल, महिला असतील, आमच्या युवक असतील, यांनी सरकारच्या उपक्रमाला दिलेला प्रतिसाद उद्याच्या महायुतीला उद्या येणाऱ्या विधानसभेत भरघोस मला वाटतं यश प्रचंड मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनात आहे.